काळ आला तरी वेळ येणार नाही. रोज सकाळी करा ही कामे. अकाल मृत्यू टाळण्यासाठी गरुड पुराण रहस्य. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्हाला अकाल मृत्यूपासून सुटका करायची असेल तर सकाळी उठल्यानंतर हे काम नक्की करा. हे काम केल्यानंतर तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. आयुष्यामध्ये पैसा जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच निरोगी आयुष्य म्हणजेच निरोगी आरोग्यसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. पैसा असेल आणि आयुष्य निरोगी नसेल तर याचा काय उपयोग? म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सकाळी उठताच हे एक काम नक्की करा. अशा व्यक्तींना माझा आशीर्वाद आहे. जे लोक उठल्यानंतर हे एक काम करतात त्यांच्यावरती माझी असीम कृपा राहते. तसेच माता लक्ष्मीही प्रसन्न होते. असे व्यक्तीचे ध्यान फक्त भगवंताकडे राहते. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सकाळची कोणती चूक आहे जी आपण चुकूनही करू नये, नाहीतर या चुका तुमच्या आयुष्याचे, कुटुंबाचे विनाशाचे कारण ठरू शकतात. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन नक्की पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर Marathi Mangal आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. व्हिडिओमध्ये एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण नक्की लिहा. मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की वेळ आली होती पण काळ आला नव्हता, कारण काळाला भगवंत आज्ञा देत असतात. म्हणून सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की करा. आपल्याला दीर्घायुष्याबरोबर धनही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती करतो त्याच्या घरात लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेलच की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही, ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित या गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील, पण तुम्ही या गोष्टीच्या मागील कारणे समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आणि अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जे आपले पूर्वज आणि वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात. परंतु आजकालची पिढी या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टीच्या मागील कारणे समजून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करतात. आपल्या दारिद्र्य घरामध्ये येण्याची कारणे आपण स्वतःच असतो. आपल्या कृतीमुळेच आपल्या यशस्वी होण्यात अडथळा येतो. जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही असे कामे करत असाल तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नये. 1. स्वतःला आरशात पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताच आपण स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्येला आमंत्रण देणे असते. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. आणि तुम्ही लहानपणापासून ऐकले असेल की आपले आजी आजोबा जास्त वेळ आरशात बघत बसलं तर ओरडायचे आणि म्हणायचे, आरशात बघू नको, आरशाच्या मागे काळ असतो. तर आरशात उठल्या उठल्या आरशात बघितल्याने दुर्भाग्य आपली पाठ सोडत नाही. नंबर 2, सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन करणे. आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात. जर तुम्ही पण ही चूक करत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्याला अर्घ अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये. ज्यांची सकाळ उठल्यानंतर चहाची, ज्यांना चहा पिण्याची सवय आहे त्यांनी ती सवय लगेच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा. नंबर 3, स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा स्वतःच्या भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे, जर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. किंवा उठल्यानंतर केवळ परमेश्वराचे स्मरण करणे योग्य असते. यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. नंबर 3, गंगाजलाला आपण शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिलं गेलं आहे. पौराणिक कथानुसार गंगा ही एक अशी नदी आहे, त्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केलेले आहे. म्हणूनच गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याच्या पेल्यामध्ये म्हणजेच भांड्यामध्ये थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशाजवळ ठेवा. सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या झोपलेल्या जागेवरती शिंपडा आणि उरलेला भाग स्वतः ग्रहण करा. हे नियम करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे वागतो त्याला युगानुयुगाचे फळ मिळते. अशा व्यक्तीवर लक्ष्मीची कृपा सतत राहते. असे देखील मानले गेले आहे की मृत्यू समय व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही शिळे होत नाही. नंबर 5, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे एक काम नक्की करा. सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णाचे नाव घेऊन भगवान श्रीकृष्णजीचे दर्शन घ्या आणि सकाळी उठताच हनुमानजीचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर हनुमान आणि श्रीकृष्ण यांचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी ज्यांचे दर्शन केल्याने माता लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या. त्यांची क्षमा मागून त्यांच्यावरती आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात किंवा होऊ लागतात. तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्या माणसांचे आशीर्वाद घ्यायला विसरू नका. जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला तरी नमस्कार नक्की करा. आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते करायला हवी. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण यांनी सांगितले आहे की जो व्यक्ती सकाळी उठल्यानंतर हे एक काम करतो त्याच्यावर माझा आशीर्वाद कायम राहतो. ते काम म्हणजे सकाळी उठून आंघोळ केल्यानंतर कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावा. शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावरती सदैव ईश्वराची कृपा राहते आणि कपाळावरती टिळक लावल्याने त्याचे काळही काही बिघडू शकत नाही. कपाळावर तिलक लावल्याने काळही तुम्हाला कधीही काही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात.
शास्त्रामध्ये सांगितले आहे की आपल्याला नेहमी पाहायला मिळते की आपण आपल्या आजूबाजूला जर नीट पाहिले तर समजून येते की कितीही वयोवृद्ध होऊन जे लोक गंध लावतात, अष्टगंध किंवा पांडुरंगाचा बुक्का लावतात, ते लोक कधीही वयोवृद्ध होऊन सुद्धा ते लोक आनंदाने पंढरपूरच्या वारीला पार पाडतात. त्यांचा उत्साह आणि त्यांची वारी पूर्ण करण्याची मनातील तयारी हे पाहून भगवान जणू त्यांना भगवंताची दैविक शक्ती दिली आहे असे वाटते. असे लोक कितीही वय होऊन सुद्धा अगदी लहान मुलाप्रमाणे एक सळसळती ऊर्जा त्यांच्यामध्ये असते. तरुण असलेल्या व्यक्तीकडे सुद्धा अशी ऊर्जा नसते. हा फक्त भगवंताचा चमत्कार असून दुसरे तिसरे काहीच नाही. कपाळावर गंध लावल्याने देवाची कृपा कायम राहते असे मानले जाते. गंधाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचं मन शांत राहतं. आज्ञाचक्रावर गंध लावल्याने केवळ मनशांतीच नाही तर सकारात्मक ऊर्जाही मिळते. त्यामुळे हिंदू धर्माच्या अभिमानाने व्यक्ती पूजावेळी श्रद्धापूर्वक आणि विश्वासपूर्वक कपाळावरती गंध लावतात. गंध लावल्याने आत्मविश्वास वाढतो, हातात घेतलेले काम यशस्वी होते, जीवनातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, मनात चांगले विचार येतात आणि काम करण्याची क्षमता वाढते. देवाच्या साक्षीने काम करत असल्याची जाणीव होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी घराबाहेर पडता तेव्हा 2-4 तांदळाचे दाणे नक्कीच तोंडामध्ये टाका. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा आपल्याला प्राप्त होते. जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवाला अर्पण केलेल्या फुलापैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण यशस्वी होईल. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जातात तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे. पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. त्यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांचं घर, परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडणे आधी थोडेसे दही आणि साखर खावी, हे शुभ मानले गेले आहे. या उपायाने कामामध्ये यश मिळते. त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते. दही आणि साखर ही आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती करून देते. मात्र संध्याकाळी अजिबात खाऊ नये, त्यामुळे लक्ष्मीचा कोप होतो. तसेच दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे, देव कृपा मिळेल. तसेच सुख शांती समृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी, दिवा अगरबत्ती लावावी किंवा दिवा व अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरण नकारात्मक ऊर्जा नष्ट होते व सकारात्मकता येते. वास्तुशास्त्रानुसार दररोज दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात असे मानले जाते. यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्की काळजी घ्या, कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते. सकाळी उठताच त्यांच्या घरात वाद विवाद, कटकटी व कटू शब्दाचे अपशब्दाचे वापर सुरू होतात. पती पत्नीमध्ये किंवा आई मुलामध्ये असो किंवा घरातील इतर सदस्यांमध्ये असो, ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरातून माता लक्ष्मी लगेच निघून जाते. आता लक्ष्मीला घरामध्ये शांतता आवडते, यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकाशी गोड बोलणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीच वास करते. मित्रांनो, ज्योतिष शास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हाताच्या तळव्याकडे पाहावे, श्रीयंत्रावरती नक्की पाहावे. असे मानले जाते की तळव्यामध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो आणि आपल्या दोन्ही तळव्याचे दर्शन घेतल्यामुळे माता महालक्ष्मी प्रसन्न होतील आणि आपल्याला तिचे आशीर्वाद मिळतात. ज्योतिष शास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून जर गायीची पूजा केली, तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली, यामुळे सर्व देवतांना प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभाशीर्वाद देतात. गायीची सेवा केल्याने आपल्याला जे विशेष पुण्याची प्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होते. ज्या घरामध्ये लोक हे नियमितपणे कामे करतात त्या घरामध्ये दारिद्र्यता जवळही फिरकत नाही. जर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते आणि त्यांची बुद्धी तल्लख होते. तर मित्रांनो, ही कामे आहेत जी सकाळी उठल्याच्या वेळी म्हणजेच उठल्यानंतर तुम्हाला करायची आहेत.
सकाळच्या वेळी तुम्ही घरामध्ये ही कामे नक्की करावी. आपल्या आयुष्याबरोबरच आयुष्यातील धनसंपदा देखील तेवढीच महत्त्वाची आहे, कारण आयुष्यामध्ये गरिबीचा सामना करणे कोणालाही आवडत नाही. त्यामुळे आयुष्यामध्ये धनसंपदा असणे आणि सर्व जीवन श्रीमंतीमध्ये व्यतीत करणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. आता आपण नक्की पाहूया की अपार धनसंपत्ती हवी असेल तर या गोष्टी करणे आवश्यक आहे किंवा अवश्य करा. त्याआधी माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे की तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व व्हिडिओला एक लाईक करून जय श्रीकृष्ण नक्की कमेंट करायला विसरू नका. 1. कोणत्याही मंगल आणि शुभ कार्यामध्ये कापराला विशेष महत्त्व असते. असे म्हटले जाते की घरात कापूर जाळणे वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी तुम्ही कापूर नक्की जाळावा. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते तुम्हाला दुप्पट होऊन परत मिळते, म्हणून तुम्ही नेहमी ग्रहण करा. इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, तर ते सुटून जातील. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरात अन्नाचे भांडारात भरून राहतात. अत्यंत महत्त्वाचा पुढील उपाय नंबर 2, संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या तेलामध्ये 2 लवंगा म्हणजेच त्या दिव्यामध्ये 2 लवंगा टाका. तसेच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असं केल्याने देवी देवता आणि इतरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. असं केल्याने घरामध्ये भरभराट होण्यास वेळ लागत नाही. घरात जेव्हा भाकरी बनवतात तेव्हा तवा गरम असल्यावर त्याच्यावर 2 थेंब दूध शिंपडा. असे मानले जाते की असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून सुटका मिळते. त्यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यामध्ये प्रगती होते. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी कधी चुकूनही झाडू मारू नये. असं केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. जेवणाची थाळी नेहमी पाट किंवा चटईवरती किंवा टेबलावरती सन्मानाने ठेवा. जेवणाची थाळी कधीही एका हाताने उचलू नये. असं केल्याने अन्न प्रेत योनीत जाते.
ही गोष्ट तुम्ही अन्नाची थाळी म्हणजेच आपल्या जेवणाची ताट उचलताना नक्कीच लक्षात ठेवा. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून म्हणजेच बसून करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे, यामुळे आपल्याला राहुग्रह शांत होतो. चपला घालून कधीही भोजन करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा कोणत्याही पाहुण्याची नजर त्यावरती पडणार नाही. झाडूला नेहमी पलंगाखाली ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर टापटीप ठेवा. घरातील स्त्रीचा सन्मान करा. जिथे घरातील स्त्रीचा सन्मान होतो तेथे माता लक्ष्मी राहते. दक्षिणेला पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टचा फाटलेला खिसा दुरुस्त ताबडतोब करून घ्या. पैशाचे पाकिट किंवा पैसे त्या मागच्या खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. घरात खोटं बोलल्याने घराची बरकत होत नाही. आपले दात नेहमी स्वच्छ आणि चमकदार ठेवा. घरात सर्वत्र घाण पसरू नका. पुरुषांनी नखे आणि केसे वाढू नयेत ही काळजी नक्की घ्या. तर मित्रांनो, ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत हा व्हिडिओ शेअर देखील नक्की करा व आपल्या Marathi Mangal चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.